हा.
पण शेतकरी काय करतो, नको त्याला डोकं लावतोय. शेतकरी काय करतोय, पाच फुटी पटा टाकतोय, बरोबर, आणि मध्ये ड्रीप टाकतोय.
हा. बर.
आता तुम्ही सांगा, हे काय वड बाबा आहे का?
हा.
वडून खायला ह्याला काय कसरा कसरा मुळे येते, ह्याच्यामुळे येते फुटभर. आता इकडे ड्रीप आणि इकडे जर मटेरियल टाकलं काय त्याचा त्याला फायदा होईल सांगा बघा बरं.
हा.
आता तुमचा हात लांब का कोण पुरतोय का? अरे बाबा हो, असं उलट्या हाताने खायला घालण्यापेक्षा त्याला सरळ खायला घाला आणि सरळ त्याच्या बुडाला काय असेल ते खाद्य द्या.
वा.
तुम्ही पाणी बागव समजा पेरू असेल, मोसंबी असेल, काय कोणाचे डाळिंब असेल, कोणाचे द्राक्ष असेल, संध्याकाळी मोटर चालतोय, सकाळी झाला बघा येतोय, सगळं पाणी लिकेज होऊन बंबलं जमिनीत उतारतं.
हा. हा. हा.
पहिलं जर तुम्ही विहिरीत वरनं बघितलं तर सुई तळात पडलेली दिसायची पाच परसावची.
बरोबर.
आता तुम्ही मला उचलून टाका ना त्या बैलगाडीचा आग टाका, दिसतोय का बघा? काय दिसत नाही.
नाही का.
आपल्या शेतकऱ्याचं चूक आहे. शेतकऱ्याने प्रत्येक चूक सुधारली पाहिजे. पाणी हे त्याच्या बुडाला दिलं पाहिजे. ह्याच्यामुळे इकडे राहते ते, त्याच्या तिकडे मुळे राहते त्या शेतकरी मध्ये ड्रीप टाकतो त्याच्यावर खत सोडतोय. म्हणजे त्या उसाने काय नसतं ये ये म्हणून काय वड बाबा ना त्याच्या कसरा कसरामुळे असाल.
बरोबर.
म्हणून मी शेतकऱ्याला काय सांगतोय की बाबा हो, तुम्ही त्याच्या बुडात टाका.
<laughs> मी सर पुन्हा एकदा.
तीस चाळीस हजार कांडे लावतोय शेतकरी, डोळा लावतोय एकरात.
बरोबर.
डोक्यात का ऊसपर्यंत सगळा ऊस टिकतोय आणि डोक्यात का ऊस झाला की जसं त्याला आता मी एक असा प्रयोग केला की इथं माझं केशर आंबा होता रानात, त्यात थोडं सीताफळ लावलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
कालांतराने असं एक लक्षात आलं की बाबा माझं हॉटेल भांडगाव जत्रा महाराष्ट्रभर देशभर चांगलं नाव झालंय, पन्नास रुपयाची चिकन थाळी एकदम चांगलं आनंदात चाललं होतं.
हा.
चला म्हणलं आता शेतकऱ्यासाठी आपण थोडं काहीतरी करूया.
हा.
म्हणून ह्या केशर आंब्यात मी रोटरलेलं रान होतं आणि त्या रोटरलेल्या रानावर डायरेक्ट अशी एक ड्रीप हातारली, जुनी ड्रीप हातारली आणि त्याच्यावर एक डोळा पद्धतीने ऊसाची लागण केली.
हम्म. हा. हम्म. हम्म.
तर ती लागण केल्यानंतर मी त्या ऊसाचा वाढदिवस घालायला चालू केलं.
हम्म.
तर एक महिन्यानंतर एकवीस जानेवारीची लागण आहे, एकवीस फेब्रुवारीला मी पहिला ऊसाचा वाढदिवस घातला.
हम्म. बर.
चार शेतकरी आले, ऊस चांगला दिसत गेला आणि पुढं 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 ते असं उचलत गेलं आणि अशी क्वालिटी आता ऊसाला आली.
हम्म.
तर आज बघा तुम्ही एका ऊसाच्या बेटाला पंधरा फुटव, वीस फुटव, पंचवीस फुटव, तीस फुटव एका बेटाला फुटले ते.
हम्म. बर.
तर साधारण आता मी ही तेरा फुटा बारा फुटा पहिला प्रयोग केला.
आता हे किती फूट आहेत तुम्ही सांगतायत ते
आता ह्याला असलेलं साधारण पंधरा अठरा ते वीस फुट असलेलं आता मोजून दाखवतो तुम्हाला, म्हणजे एक व्हायचं आणि ह्यातलं जे जरकाट मारकाट होतं ना ते पाच दहा फुट असं काढून टाकून दिलं ते खाली.
एका डोळ्याला? हम्म. हम्म. बर. हा.
तर साधारण पंधरा फुटवा जरी धरलं तर मी शेतकऱ्याच्या रानात बांधावर जाऊन एक नवीन शेतकऱ्याला काहीतरी एक मला हे द्यायचं डोक्यात आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याचं रान बघून सरी लावा, त्यांना कमी खर्चात अशा पद्धतीनं लागण लावायला प्रोत्साहित करतोय व मार्गदर्शन करतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि अशा पद्धतीने आता बघताय तुम्ही सगळ्या कर्नाटक बॉर्डरला, इकडं पंढरपूरला, इकडं शेळव्याला, जीवरला, सगळीकडे माझ्या लागणी चालू आहे त्या.
हम्म.
तर मी शेतकऱ्याला काय सांगतोय की तुम्ही सरी सोडू नका.
हम्म. बर.
का सरी सोडू नका? तर त्यांचं चुकतंय कुठे शेतकऱ्याचं, ह्यात फक्त चुका दुरुस्त करायचं. मी काय मोठा शास्त्रज्ञ नाही, मी काय शाळा शिकलो नाही, मी नावाला सातवी पास आहे. खरं तर मी दुसरी तिसरी शाळा शिकलो नाही, पण नावाला सातवी पास आहे.
हम्म.
मी काय मोठा एमबीए झालो नाही, बीएससी अग्री झालो नाही, एमएससी अग्री झालो नाही, काय नाही. पण शेतकरी काय करतोय, गुडघे इतकी सरी खोल सोडतोय, त्यात डोळं लावतोय किंवा रोपं लावतोय, मग त्याची मुळी तिथनं खाली फुट अर्धा फूट जाते, बरोबर आहे.
बर. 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 हम्म.
त्याची जमिनीचं फुल असतं, तर ते फुल कुठं असतं?
हम्म. हा.
तापलेली जमीन असेल, खतमाती असेल, ही वरच्या एक फुटात असतं, बरोबर आहे.
बरोबर. हम्म.
मग वरच्या एक फुटात जर हा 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 चांगली जी कसलेली जमीन असते, फुल म्हणतो आपण त्याला, करड, ती वरच्या एका फुटात असते.
म्हणजे मातीला हवा पाणी ती वरच्या एक फुटात मिळालेली असती. हम्म. बरोबर. फुलवा. हम्म.
मग दीड फूट सरी सोडायची, खाली अर्ध्या फुटावर गेलं तर दोन फुटा रोप खाली लावायचे, मुळ्या खाली जाते त्या.
बर.
आता वरण डोक्यावर आपल्या भाकरीचं गटोडं किंवा हे ठेवलं, जेवण ठेवल्यासारखं आहे.
हा.
वरण काय ह्याचा फायदा होतो का, मुळ्या खाली जाते त्या, कुठं करलाच्या रानात जाते त्या, कोणाच्या खडका त्या मुरमाच्या निबात जागा जाते ते.
बर.
म्हणून मी शेतकऱ्याला काय सांगतो, मी सरी सोडू नका.
हा.
जर शेतकऱ्याने सरी नाही सोडली, अशा पद्धतीने जर रोटावेटर मारायचा, त्याच्यावर ड्रीप हातरायची आणि त्याच्यावर मी शेतकऱ्याला सहा फूट पट जोडवळ बारा फूट पट्यातला अंतर देतोय आणि सव्वा फुटावर रोप लावून देतोय, असे एकरी चार हजार रुपये शेतकऱ्याला लावून देतोय.
हम्म. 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 बर.
तर प्लेन जसे आपण केळी लावतो तसे आपण जर सफाईच्या रानावर जर रोटावेटर मारून ड्रीप टाकून जर रोपं लावली तर त्याची मुळी कुठे जाईल, अर्धा फूट खाली जाईल, फुटभर खाली जाईल.
हम्म.
म्हणजेच जी जमीन तापलेली कसली जी जमीन आहे ह्या जमिनीत त्याची मुळी राहील.
हम्म. बर.
पुन्हा तीन चाकी ट्रॅक्टरने त्याला माती लावायची, मधल्या सहा फुटा पट्ट्यातनं एखाद्या बारा फूट पट्ट्यात तीन चाकी ट्रॅक्टरने माती लावली पॉवर टेलरने की ह्याच्या बुडाला असा बेड तयार होते.
हम्म. हम्म. बर.
ज्यावेळेस असा बेड तयार होईल, आता ह्याला अजून एकदा माती लावायची, म्हणजे गुडघे का बेड तयार झाला, इकडे बेड तयार झाला, जी निचरा म्हणतो आपण रानात होणारा, ही मधल्या जी पट्टा आहे ही मधला पट्टा, ह्यातनं सगळं पाणी निचरा होऊन निघून जात.
हम्म. बर. हा. ही मधला. हा. बर. बर.
मी काय करतो, दहा ते पंधरा मिनिटच मोटर चालवतो.
बर.
दहा ते पंधरा मिनिटं मोटर बघा दाखवा, ते पंधरा मिनिटं मोटर चालवली.
हा.
पंधरा मिनिटं मोटर चालल्यामुळे काय होतं, पाणी कुठं राहतं, ड्रीप वॉटर ऊसाच्या मुळाला राहतं.
हा. ड्रिपचा. हा. हम्म.
ऊसाच्या मुळा साधारणतः एक फुटाच्या आसपास आहे ते, बरोबर.
बर.
तेवढंच रान ड्रीपवर भिजवतो.
हम्म.
तेवढं रान भिजवल्यामुळे काय होतं, जी मटेरियल सोडलेलं आहे किंवा रासायनिक खत टाकलेलं आहे हे कुठं थांबल, त्याच्या मुळाला थांबल, हा बुडाला थांबल.
फक्त बुडातच.
ते काय खाली निघून जाईल का?
बरोबर.
पाणी जर नाही लिकेज झालं तर जमिनीत खत जाईल का?
हा. बर.
त्याच्यामुळे होतंय काय, इकडे पाणी रानात लिकेज होत नाही, साहजिक बारा महिने वाळलं रान राहतंय, इथं गवत उगवत नाही आणि मुळाला पाणी सोडल्यामुळे सोडलेलं मटेरियल रासायनिक खत हे सगळं मुळाला राहतंय.
हा. बर.
ह्याच्यामुळे काय होतंय, ऊसाचा ग्रोथ चांगला राहतोय. आज शेतकरी काय करतोय, वर्षातनं एकदा दोनदा ऊसाला मटेरियल टाकतोय, असं नाही चालत.
अच्छा. हम्म.
तो सजीव जीव आहे.
हम्म.
जसं का आपल्याला सारखं खायला लागतं, सारखी ताण लागते, तशी त्याला लागतच नाही का?
हम्म.
तुम्ही एकदाच पाणी देताय पण पंधरा दिवस तिकडे बघायला जात नाही, नाही असं चालत. त्याला रोज लागला असं पाणी दिलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही लय पाणी देताय त्यावेळेस त्याची मुळी थांबलेली असते.
बर.
मग मुळी थांबली, तृप्त झाली, त्याची मुळी थांबते. काय वेळेस लय हे झालं तरी मुळी थांबते.
बर.
म्हणून आपण काय करतो, जर तीन दिवसाला दहा ते पंधरा मिनिटं मोटर चालवतो, हा
ना ना आता जे तुम्ही सांगितलं की मी फक्त पंधरा मिनिटं मोटर चालवतो आणि वेळोवेळी त्याला पाणी देतो, म्हणजे याचा अर्थ असा आहे का की जसं माणसाला तहान लागते त्यावेळेस आपल्याला पाणी गरजेचं आहे, म्हणजे एकदाच आपण माणूस महिन्याचं पाणी पिऊन घेत नाही ना.
हा हा पाणी देतो, तसंच ह्याला पण देतो, ह्याला पण देतो. हा आता जर शेतकऱ्यांनी खोल सरी सोडली तर त्यात आता दुसरं पुढचं सांगायचं राहिलं की तुम्ही त्यात कांडे दाबता, त्याला पांढरी मुळी असते.
हा.
जर पाऊस आला तरी सरी गज भरून राहते चार चार दिवस, आठ आठ दिवस.
बर. बरोबर.
त्यावेळेस ती पांढरी मुळी जी आहे ही कवळी मुळी असते, एकदम पांढरी मुळी, ती सडून जाते.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे तुमचा ऊसाचा ग्रोथ थांबतो, फुटलेल्या कोंबाला सगळं जळून जाते. मग ती महिना दोन महिने तुमची ती सरीच बुजत नाही, तोपर्यंत सगळे ऊसाची वाट लागलेली असते.
बर.
म्हणून शेतकऱ्याला मी काय सांगतो, तुम्ही पहिली गोष्ट सरी सोडू नका.
हम्म.
असं प्लेन जागा रोटून टाका, केळी लावल्यासारखा वर ऊस लावा, तीन चाकी ट्रॅक्टरने गुडघे का बेड करा, वर बेड झाला खाली निचरा होऊन पाणी निघून जाते. ते पहिली स्टेज झाली. आता दुसऱ्या स्टेजला आपण काय करणार आहे बघा, आता पंधरा हजार पहिल्या स्टेजमध्ये हे कोण बारा फुटाचा पटा मोकळा राहतोय शेतकऱ्याचा.
हा हा.
सहा फुटा जरी मी जोड वळते तर बारा फूट मोकळे राहते.
हम्म.
बारा फुटा शेतकऱ्याचं काय होतंय, पण शेतकरी काय करतो, नको त्याला डोकं लावतोय.
हा.
शेतकरी काय करतोय, पाच फुटी पटा टाकतोय, बरोबर, आणि मध्ये ड्रीप टाकतोय.
हा. बर.
आता तुम्ही सांगा, हे काय वड बाबा आहे का?
हा.
वडून खायला ह्याला काय कसरा कसरा मुळे येते, ह्याच्यामुळे येते फुटभर. आता इकडे ड्रीप आणि इकडे जर मटेरियल टाकलं काय त्याचा त्याला फायदा होईल सांगा बघा बरं.
हा.
आता तुमचा हात लांब का तिकडे पुरतोय का?
अरे बाबा हो, असं उलट्या हाताने खायला घालण्यापेक्षा त्याला सरळ खायला घाला आणि सरळ त्याच्या बुडाला काय असेल ते खाद्य द्या.
वा.
तुम्ही पाणी बागव समजा पेरू असेल, मोसंबी असेल, काय कोणाचे डाळिंब असेल, कोणाचे द्राक्ष असेल, संध्याकाळी मोटर चालतो, सकाळी त्याला बघा येतोय, सगळं पाणी लिकेज होऊन बोंबलं जमिनीत उतारतं.
हा. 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 हा.
पहिलं जर तुम्ही विहिरीत वरनं बघितलं तर सुई तळात पडलेली दिसायची पाच परसावची.
बरोबर.
आता तुम्ही मला उचलून टाका ना त्या बैलगाडीचा आग टाका, दिसतोय का बघा? काय दिसत नाही.
नाही नाही.
आपल्या शेतकऱ्याचं चूक आहे. शेतकऱ्याने प्रत्येक चूक सुधारली पाहिजे, पाणी हे त्याच्या बुडाला दिलं पाहिजे. ह्याच्यामुळे इकडे राहते ते, त्याच्या तिकडे मुळे राहते ते, शेतकरी मध्ये ड्रीप टाकतो त्याच्यावर खत सोडतोय. म्हणजे त्या उसाने काय नसतं ये ये म्हणून काय वड बाबा ना त्याच्या कचरा कचरामुळे असाल.
बरोबर.
म्हणून मी शेतकऱ्याला काय सांगतोय की बाबा हो, तुम्ही त्याच्या बुडात टाका.
<laughs> मी सर पुन्हा एकदा.
तीस चाळीस हजार कांडे लावतोय शेतकरी, डोळा लावतोय एकरात.
बरोबर.
डोक्यात का ऊसपर्यंत सगळा ऊस टिकतोय आणि डोक्यात का ऊस झाला की जसं त्याला आता आपल्याला बघा कसं इथं उचलं तर कसं गुदमत आहे, आपल्याला किती काम येतोय, असं त्याला गुदमराय चालू होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि ज्यावेळेस त्याला गुदमराय चालू होतं त्यावेळेस डोक्यात का ऊस आलेला त्यातला साठ ते सत्तर टक्के ऊस जाग्याला जळून थांबतो आणि तीस टक्के वर जातो.
बर. त्यावेळेस त्याची वाढ थांबते. बर. बर.
तर ती जाग्याला जळून थांबतो ते असं थांबत नाही, त्या आधी मालकाचं खातो सगळं आणि खाऊन खाऊन डोक्यात का येतो आणि डोक्यात का आला की दोन काड्या वर जाते, त्या बाकीचा जळून ह्या स्टेजला थांबतो.
<laughs> बर.
पण ते नुसता जळून थांबत नाही, त्याचं काय होतं गचपण तयार होतं, म्हणजेच पाचोट तयार होतं.
हा. हा.
झालेलं जी पाचोट आहे ही ह्या तीन काड्या दोन काड्या वर जाते, ते ह्यांना सारखं दाबतं, म्हणून त्याची वाढ होऊन देत नाही, त्याला मोठा फुग होऊन देत नाही, म्हणून तुमच्या उसाला आवरेज बसत नाही.
हा. बर.
तर आपण काय केले, पहिल्या स्टेजला बारा फुटात हवा खेळती राहते.
अच्छा. हा.
बारा फुटात हवा खेळती राहिल्यामुळं बारा फुटात हवा खेळती राहिल्यामुळं बघा आता हे फुटवं, बारा फुटात हवा खेळती राहिल्यामुळं दोन्ही बगल्याने ह्याला ऊन वार हवा लागते.
हा. हा. बर. हा. या इकडं. हा.
ऊन वार हवा लागल्यामुळं त्याचा जे ग्रोथ आहे ते सगळा ग्रोथ थांबला जातोय.
हम्म. हम्म. बरोबर.
दाखवा बघा ऊस, हे सगळा ग्रोथ थांबला जातोय.
बर.
आता सगळा ग्रोथ थांबल्यानंतर
हा. या आपण नाना त्यांचे जे प्रयोग आहेत ते प्रत्येक बेटापाशी जाऊन ते दाखवतायत, आपण तिथे जाऊन बघूयात.
हा बघा आता इतकं हे होऊन सुद्धा इतकं गचपण झालं.
हा. हा.
तर आपल्याला काय करायचंय, ह्या बारा फुटातला ऊस पहिल्या स्टेजला आपण ह्या बारा फुटातला ऊस काय करतोय, खेळती हवा खेळती हवा ऊन वारा मिळाल्यामुळं ह्या बारा फुटातल्या ऊसाच्या कोंबारीची संख्या वर गेली.
हा. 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 बरोबर.
दुसऱ्या स्टेजला आपण काय करणार आहे, हा जे बारा फुटातला ऊस आहे तो काय, तर हा ऊस असा रेलणार आहे.
हम्म. हा. हा.
काय करणार आहे, तो असा रेलणार आहे.
बर. हा. म्हणजे याला आपण
म्हणजे दोन्ही करता ऊस एका सरी आपण रेलणार आहे.
बर.
बघितलं, तिकडचा ऊस इकडे रेलणार, हा हा तिकडे रेलायचा, तिकडला ऊस इकडे रेलायचा.
म्हणजे आता हा हा जो ऊस आहे तो तिकडे रेलायचा आणि तिकड. बर.
म्हणजे दोन्ही बारा फुटाच्या पट्टात अशी टक्कर लावायची.
बर.
बघा हे आंबा केवढा झालाय.
बर. हा. हा.
आता बारा फुटाच्या पट्ट्यात टक्कर लावल्यामुळं हा सहा फुटाचा पट्टा बारा महिने मोकळा राहणार.
हा. बरोबर.
पहिल्या स्टेजला तिकडं सहा महिना हवा खेळल्यामुळं ही एवढं फुटवं टिकलं, ते तुमचं सत्तर टक्के जर त्याच्या माझं जळलं नाही.
हा. बरोबर. हम्म.
आता दुसऱ्या स्टेजला मी काय करणार आहे, असा ऊस बारा फुटात दोन्ही करता रेलणार आहे.
हा.
हिकडला इकडे रेलला, हिकडला इकडे रेलला. ही जी सहा फुटाचा पट्टा आहे ही बारा महिने पट्टा माझा मोकळा राहणार आहे.
हा. हा.
बारा महिने पट्टा मोकळा राहिल्यानंतर भविष्यात काय होणार आहे, जसं आपण लहान असताना जसं आपण लहान असताना आपली बापदादा काय करायचे, अशी कटरी आलायची बघा, दाखवाय, अशी कटरी आलायची.
हा. हम्म. हम्म. या पुढे. हा. हा. बरोबर. हा. हा.
मग कटरी आल्यामुळं ह्या ऊसाच्या दोन्ही बगल्याने मोठं मोठं कोंबारा निघायचं आपण लहान असताना बघा.
हम्म. बर.
मग ते कोंबारा आपण काय काय शेतकरी गुराला मोडून आणायचे, काय शेतकरी अं, कारखान्याला तोडून घालायचे.
हो, बरोबर आहे. हम्म.
मग त्यावेळी जे मोठं मोठं कोंबार होतं तर ती कोंबार अं, वजन द्यायचं.
बरोबर. हा. हम्म. बरोबर.
आता काय होतंय, आता तुमच्या ऊसात एक पायाच्या अंगठ्याने कोंबारा दाखवा, का फुटत नाही तर त्याला ऊन वार हवा मिळत नाही.
बरोबर.
आणि आपण ज्या वेळेस कट रेलत होतो त्यावेळेस दोन्ही बगल्याने मोठं मोठं कोंबार निघायचं.
हम्म. हम्म.
तर आता आपण काय केलंय, पहिल्या स्टेजमध्ये पन्नास साठ हजार ऊस तुमच्या समोर तयार केलाय.
हम्म. बरोबर.
आता दुसऱ्या कोंबाराच्या माध्यमातून तीस चाळीस हजार ऊस असा तयार करणार.
हम्म. बरोबर.
दाखवा हे कांडीची साईज बघा, ही आता बघा कांडीची साईज.
हम्म हम्म हम्म. आता किती कांडी झालाय ऊस? हा.
मग तुम्ही काय म्हणता, आमचा ऊस पस्तीस कांडीवर आहे.
हम्म.
ती कांडी असते एक नाही तर दोन इंचाची.
बरं.
ती का तुमची कांडी लांबत नाही, त्याच्यावर मी अभ्यास केलाय.
हा, आता ही जवळपास आठ नऊ दहा इंचापर्यंत गेली कांडी.
हा, दहा दहा इंचापर्यंत कांडी आहे आता या.
बरोबर. हा.
तर आपला शेतकरी काय म्हणतोय की माझा ऊस पस्तीस कांडीवर आहे.
हम्म. बरोबर.
बाबा पस्तीस कांडीवर ऊस आहे मला पण मान्य आहे, पण त्या कांडीची साईज बघा तुम्ही.
हा. बरोबर.
आज मी तुम्हाला काय सांगतोय, तीस फूट ऊस लांबला तर त्याचा साधारण पाच ते सहा तुकडे होत्यात, म्हणजे दोन ऊसाची एक मुळी होईल.
हम्म. बर. हम्म.
बरोबर आहे.
बरोबर.
मग आता अशी जर कांडी इकडे बघा, दाखवा कांडी, दाखवा कांडी, काय क्वालिटीची कांडी आहे.
हा, ही दाखवा.
आणि आता इथनं पुढे निघणार आहे वॉटर सोट, मोजून बघा आता.
अरे बाबा, एक आपण एक वितीच हे बघा, मी शेतकऱ्यांना आवर्जून दाखवतो, ही कांडी जी आहे ती माझी पूर्ण वीत आहे, ती करेक्ट दहा इंचाची आहे आणि ही कांडी आता जवळपास दहा इंचाची आहे आणि फुटव्याची संख्या.
आणि बघा फुटवं, फुटव्याची साईज, वॉटर सोटची साईज.
हम्म.
म्हणून शेतकऱ्यांनी, मला माहिती आहे ए आय तंत्रज्ञान जग लांब पुढे गेलंय, पण ए आय तंत्रज्ञान मग जग पुढे गेलंय, पण ते काय सांगतंय, फक्त तुम्हाला नोटिफिकेशन देतंय ही करा ती करा, हे तुमच्या फुटव्याची संख्या वाढवत नाही.
हम्म. बर.
म्हणून मी ए आय तंत्रज्ञानाला चॅलेंज केले. शेवटी ए आय तंत्रज्ञान कोणी बनवलंय?
हं.
आपणच बनवलंय ना मानवाने.
बर.
ए आय तंत्रज्ञान कोणी बनवलंय?
<laughs> हा.
आपणच बनवलंय.
बर.
मग तुम्ही असं नवीन नवीन प्रयोग करा ना, आणि हे कमी खर्चात आहे, रान नांगरावं लागत नाही, सरी सोडावं लागत नाही, साधे आपली ट्रिप टाकायची, कमी पाणी, कमी मटेरियल आणि उत्पन्न जास्त.
हा. हा. हम्म.